드디어 대체 지원� bekannt이 갑니야 이름도 나어맛있 τ नाशिक शहरामध्ये गेल्या सुद्धा मान्य मुख्यमंत्री मोदी आल्या त्यावेळेला हा विषय साधुग्रामच्या जागेचा अधिग्रहणाचा विषय अनेक वर्षापासून पेंडिंग आहे ही वस्तुस्थिती आहे मागच्या बैठकीमध्ये मुंबईला सुद्धा आणि नाशिकला सुद्धा मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत काय त्यांना किंमत असेल ती काय किंमत काही प्रमाणामध्ये टिडेआर हा देऊन जमीन मालकांची चर्चा करून हा तात्काळ सोडवावा असे आदेश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये आमचे अधिकारी आहेत व म्युन्सिपल कमिशनर आहेत कलेक्टर आहेत रेव्हेन्यू कमिशनर आहेत तिघीही जमीन मालकांशी बोलतायत मला वाटतं हा प्रश्न एक लवकर निकाली कारण हा स्पष्ट निकाली काढणं आवश्यक आहे गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या जागा आपण त्या ठिकाणी अडकवून ठेवलेल्या आहेत त्याच्यावर आरक्षणही आहे पण त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे ही त्यांची मागणी रास्त आहे मैं कुंभ मेला पर्यतन मार्ग लगे पदा नहीं <laughs> में क्या क्या आज है आज माननीय मुख्यमंत्री जी नासिक में आ रहे हैं कुंभ मेले को लेकर सभी जो तेरा अखाड़े हैं तम्बकेश्वर और नासिक के उनको उनके जो महंत है प्रमुख है उनके साथ में आज एक बैठक होने जा रही है इसमें शाही स्नान की तारीख धार्मिक विधि क्या क्या होगा कैसे होगा कब होगा ये सब बातें यहाँ पर तय होगी आज बैठक में सभी आखाड़े के प्रमुख है सभी अधिकारी है उनके साथ में कुंभ मेले को लेकर विस्तृत चर्चा हो नमृत इसमोरच ज्यादा आखाड़ के प्रमुख है संग वेगढ़ा कुंड जसा कुशावर्ता है कारण कुशावर्ता छोटा कुंड आता परंपरा अशी आहे की त्या ठिकाणी सर्व स्नान होतात आणि म्हणून एक वेगळा घाट एक वेगळा ठिकाण स्नानासाठी त्या ठिकाणी करावं असं त्यांनी सुचवलेलं होतं आणि म्हणून आम्ही तशी पाणी केली सर्व आम्ही त्या भागामध्ये जाऊन आलो दोन किलोमीटर फिरून आलो एवढ्या उन्हामध्ये सगळेजण आणि त्या ठिकाणी तो घाट करावा जेणेकरून एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही अन्यथा कुशावर तर अतिशय छोटीशी जागा आहे या वर्षी कुंभमेळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे गेल्या वेळीपेक्षा मी सांगेल की तिप्पट तोपट गर्दी असा अंदाज त्यावेळेला की एवढी होईल आणि म्हणून आपल्याला कुठेतरी पर्याय व्यवस्था करावी लागेल आणि सर्व साधू महंतांनी त्याला मान्यता दिली त्यांनी जागा दाखवली त्यानंतर आपण त्या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे मला वाटतं काही आखाड्यांनी त्याला विरोध केलेला आहे मला वाटतं पण आज अतिशय अं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा प्रश्न सुद्धा निकाली निघेल माझाही प्रश्न हाच आहे की दुसरा जर त्या ठिकाणी आपण घात केला तर बाहेरून येणारे सगळे भाविक हे त्या ठिकाणी स्नान करतील आणि गर्दी जी आहे जी आपल्याला भीती वाटते की या छोट्या कुंडामध्ये एवढे लोक स्टँड करू शकणार नाही स्टॅम्पेड होण्याची सुद्धा त्या ठिकाणी भीती असते आणि ते आपल्याला कुठे होऊ द्यायचं नाहीये आणि म्हणून तो निर्णय बहुतेक आज होईल ते कुठे नो वेर आहेत त्यामुळे काहीतरी भंपकबाजी करायची काहीतरी बडबड करायची असं त्यांचा प्रयत्न चाललेला आहे मला वाटतं त्यांना उठता बसता झोपता सगळं मला वाटतं मीच दिसतोय आता काय संबंध माझा पण त्यांना कुठेतरी प्रसिद्धी द्यायचं असतं ते बिचारे काहीतरी प्रयत्न करत असतात तेवढाच त्यांचा केले प्रयत्न आहे ते काही झालं तर मी खालच्या भाषेत बोलणार नाही ते ज्या भाषेत बोलतात ते पण त्याला काही झालं तर त्यांना मीच दिसतोय तर मी काय बोलू okay,